Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
स्त्रिया आणि अंधश्रद्धा निर्मूलन भाग तीन. कावेबाज धर्म. एवढं गौणत्व एवढं दीर्घ काळ कसं काय चाललं? या प्रश्नाचा शोध घेताना माझ्या असं लक्षात आलं की हा स्त्रियांच्या बाबत धर्मांचा कावेबाजपणा आहे. म्हणजे सगळ्याच धर्मांनी स्त्रीला दुय्यमत्व दिलं. याचं कारण सगळेच धर्म पुरुषांनी लिहिलेले आहेत. यहुदी धर्मामध्ये म्हटलेलं आहे की भाकरी करताना करपली तर बाईला घटस्फोट द्यावा. आता न करपवता जन्मभर भाकरी करणारी बाई अजून जन्माला यायची आहे. किंवा इस्लाममध्ये म्हटलेलं आहे की नव्याने जर तीन वेळेला फोनवरून देखील आपल्या पत्नीला तलाक दिया, तलाक दिया, तलाक दिया असं सांगितलं तर तलाक दियाच. म्हणजे बायकोचा काहीही दोष नसताना नवरा बायकोचं नातं संपुष्टात येत आणि तिला जी पोटगी मिळण्याची तरतूद या धर्मात होती तीही नंतर नाकारण्यात आली. कारण मुस्लिम मुल्ला मौलवी म्हणाले की हिंदूंमध्ये लग्न हा संस्कार आहे. कसा का असेना, दारू पिऊन लाथ का घालेना, परंतु जन्मोजन्मी त्योच नवरा पाहिजे. मात्र मुसलमानांमध्ये लग्न हा करार आहे, घरमालक आणि भाडेकरू यांचा असतो तसा. घरमालक भाडेकरूला म्हणू शकतो की मी तुला घराच्या बाहेर काढलं. भाडेकरू घरमालकाला म्हणू शकतो मी तुझं घर सोडलं. घरमालक दुसरा भाडेकरू ठेवायला मोकळा असतो, भाडेकरू दुसरं घर बघायला मोकळा असतो. त्यामुळे आमच्या धर्माच्या आदेशाप्रमाणे आम्ही आमच्या धर्मातल्या महिलांना तलाक दिल्यानंतर पोटगी देणं लागत नाही. किंवा ख्रिश्चन धर्माच्या सांगण्यानुसार मुळातच जगाची निर्मिती कशी झालेली आहे? ॲडम आणि इव्हपासून झालेली आहे, पण ॲडमनंतर इव्हची निर्मिती झालेली आहे. लक्षात घ्या, ती ॲडमपासून, ॲडमच्या एका बरगडीपासून आणि ॲडमच्या नंतर झालेली आहे. म्हणजे या धर्मानुसार स्त्री ही पुरुषाच्या नंतर आली, पुरुषाच्या साठी आली आणि पुरुषाच्या एका बरगडीपासून तिची निर्मिती होऊ शकेल एवढीच तिची योग्यता आहे. आणि मग ते जे कोणतं स्वर्गामधलं अत्यंत सुंदर झाड होतं, आणि त्या झाडावरची फळं खायची नाही अशी जी आकाशातल्या बापाची आज्ञा होती, ती आकाशातल्या बापाची आज्ञा मोडण्याचा मोह त्या बाईला झाला, म्हणजे इव्हला झाला. तिने आडकडे तसा आग्रह धरला आणि ते जे ज्ञानाचं फळ खाण्याचा आग्रह तिने धरला, त्या आद्य पापामुळे जगाची निर्मिती झाली. म्हणजे पुन्हा ख्रिश्चन धर्मामध्ये देखील स्त्रीला दुय्यमत्व आहे किंवा दिगंबर जैन धर्मामध्ये स्त्रीला मोक्षाचा अधिकार देण्यात आलेला नाही. पती कसा का असेना, दारू का पिईना, जुगार का खेळेना, वेश्येकडे का जाईना, पण हिंदू धर्मामध्ये पती हाच परमेश्वर आहे असं एका बाजूला मानायला सांगितलं गेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला तुळशीदासांसारख्यांनी देखील म्हटलेलं आहे. ढोल, गमवार, शूद्र, पशु, नारी सकल ताडना के अधिकारी. गवार म्हणजे अडाणी माणूस, क्षुद्र म्हणजे दलित, पशु म्हणजे प्राणी आणि नारी म्हणजे स्त्री या सगळ्यांना काठीने मारणं, ताडन करणं यात धार्मिकदृष्ट्या काहीही चुकीचं नाही, अशा स्वरूपाची एक स्पष्ट नोंद तुळशीदासाने केलेली आहे. हे सगळं जर आपण नीट बघितलं तर स्त्रीला अंधश्रद्धेमध्ये लोटणाऱ्या गौणत्वाची सुरुवात धर्मापासून कशी होते हे आपल्याला समजू शकेल.